प्रीमियम कंपनीच्या मालेगाव ब्रांच ऑफिसवर पोल्ट्री बांधवांकडून ॲग्रीमेंटच्या व्यतिरिक्त कोरा स्टॅम्प पेपरवर लिहून घेतात व फार्मर व संघटनेचे पदाधिकारी यांना अरेरावी भाषेत बोलतात. यासह अनेक समस्यांसंदर्भात नाशिक जिल्हा पोल्ट्री योद्धा संघटनातर्फे मोर्चा काढण्यात आला होता. यावेळी संघटनेचे सर्व पदाधिकारी यांच्यातर्फे मॅनेजर यांना धारेवर धरले. यावेळेस चांदवड झोनचे भूषण एस सदार यांनी मध्यस्थी करून तसा यापुढे असला प्रकार होणार नाही असे डॉक्टर सदार यांनी ग्वाही दिली आहे.
ते आले होते ऑफिसला, तुमची काय चर्चा झाली आणि कोणी कोणी तुमच्यासोबत आलेलं आहे?
आज नाशिक जिल्हा पोल्ट्री योद्धा संघटनेतर्फे मालेगाव ब्रँच मॅनेजर ब्रँच प्रीमियम कंपनीवर आम्ही ऑफिसमध्ये आलो होतो. आमच्या एका पदाधिकारी यांनी मालेगाव ब्रँचचे मॅनेजर गोडसे साहेब यांना संपर्क केला असता का तुम्ही शेतकऱ्यांचे ॲग्रीमेंट केल्यानंतर हे बॉन्ड का लिहून घेतात त्याबद्दल आणि जे आमच्या पदाधिकारी यांना अरेरावीची भाषा केली, आमचे जे जिल्हा अध्यक्ष जे आहेत ज्ञानेश्वर म माकोने साहेब मनमाड यांच्याशी थोडा दोन शब्द वेगळे बोलले, त्याचा जाब विचारण्यासाठी आम्ही सर्व नाशिक जिल्ह्याचे पोल्ट्री संघटनेचे पदाधिकारी, आमचे अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि सर्व पदाधिकारी सर्व आले असता त्यांनी आम्हाला समाधानिक असं उत्तर दिलं आणि जाहीरपणे माफी मागितली ब्रँच मॅनेजर यांनी. आणि त्यांना हे पण सांगितलं का इथून पुढे अशा काही चुका झाल्यास आम्ही आमच्या महाराष्ट्र राज्य पोल्ट्री संघटनेतर्फे आपल्यावर आणि किंवा त्या संबंधित कंपनीवर आम्ही जाहीरपणे गुन्हा दाखल करू. आम्ही आमचा जो मागण्या आहे त्या नाही पूर्ण झाले किंवा त्रास दिला तर विविध प्रकारचे आम्ही गुन्हे दाखल करू किंवा उपोषण आंदोलन करू. आमच्या प्रमुख मागणी ही ही होती महत्त्वाची म्हटलं तर आम आपण कंपन्यांनी शेतकऱ्याला नोकर समजून न वागवता त्याला एक तो स्वतः मालक आहे त्याचा पोल्ट्रीचा अशाप्रमाणे वागणूक द्या. कारण की शेतकरी हा जगाचा पोशिंदा असून जर त्याला अशा प्रकारची अरेरावीची जर भाषा जर आपण करत असाल आणि कंपनी ही शेतकऱ्याच्या जीवावर मोठी आहे म्हणून नाही की शेतकरी कंपनीच्या जीवावर मोठा आहे, याच्याविषयी आमची आणि साहेबांची आणि जे सरदार सर होते ए जी एम या विभागाचे सरांबद्दल याविषयी आमची चर्चा झाली.
चर्चेमध्ये तुमच्या मेडिसिनच्या पण काय तक्रारचा विषय होता?
हो, मेडिसिनचा तक्रार विषय असा होता सर का एखादा फार्मर जर मेडिसिन घेण्यासाठी आले तर त्यांना सांगितलं जायचं की मेडिसिन कंपनीत शिल्लक नाही आहे, मेडिसिन असू नये तर बाहेरून तुम्ही मेडिसिन घ्या. तर शेतकऱ्यांनी सांगितलं की माझ्याकडे पैसे नाही सर. तर मॅनेजर साहेब यांच्याकडून असं सांगितलं जायचं की पैसे जर नाही आपल्याकडे तर आपण पक्षी टाकायचे नाही, अशी ब्रँच मॅनेजर यांची वागणूक नसते. कारण की ब्रँच मॅनेजर is a त्या ब्रँचचा मालक आहेत, त्यामुळे अशी वागणूक त्यांच्याकडून अशी वागणुकीची शेतकरीकडून अपेक्षा नाही, याबद्दल त्यांनी जाहीर माफी मागितली.
जय पोल्ट्री योद्धा. महाराष्ट्र राज्य पोल्ट्री योद्धा नाशिक ब्रांच अ, संघटनेकडून आम्ही आज मालेगाव ब्रांच अ, ब्रांचमध्ये आम्ही मोर्चा घेतलेला होता. तर त्या संदर्भात ज्या काही अ, शेतकऱ्यांच्या ज्या अडीअडचणी होत्या त्या आम्ही त्या मॅनेजरला सांगितलं, डॉक्टर साहेबांना सांगितलं. त्यानुसार त्यांनी जाहीरपणे स पोल्ट्री संघटनेची जाहीर माफी मागितलेली आहे. तर माझं एकच सांगणं आहे, आपले जेवढे पोल्ट्री संघटक आहे की या पोल्ट्री संघटनेमुळे लोकांचे भरपूर कामं होतात, तर संघटनेचं अजून बळ मजबूत करण्यासाठी तुम्ही संघटनेमध्ये जास्तीत जास्त जोमाने सामील व्हा. जय पोल्ट्री योद्धा.
आज मला अ, माकुणे सरांचा व रवींद्र करडे सरांचा आणि सचिन दादांचा फोन आला काल की आपल्या जिल्हाध्यक्षांना अ, कार्यालयाची भाषा बॅ ब्रँच मॅनेजरांकडनं करण्यात आली. मग आम्ही सर्व तालुक्यातील आणि जिल्ह्यातील पोल्ट्रीधारकांना एकत्र केलं आणि त्या तो जाब विचारण्यासाठी अ, आज त्या ब्रँचला आम्ही भेट दिली. ती भेट दिली असता त्या मॅनेजरांनी अ, सदर आमच्या अ, जिल्हाध्यक्षांची माफी मागितली व व पुढील ज्या अ, छोट्या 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 अ, आमच्या मागण्या आहेत, अ, फीड न लवकर येणे, पक्षी लवकर न उचलणे, या विषयावर सविस्तर चर्चा झाली. त्या अं, ब्रँचने अ, कबूल केले की शंभर टक्के आमच्या यात चुका आहेत आणि ह्या आम्ही दुरु अ, भविष्यात किंवा उद्यापासनं दुरुस्त करण्याच्या अं, प्रयत्न करणार आहोत. तसेच माझे अ, जिल्ह्यातील सर्व पोल्ट्रीधारक शेतकरी जे असतील त्यांना विनंती आहे की त्यांनी संघटनेत सहभागी व्हा. सहभागी यासाठी व्हा, तुमचा कुठलाही अन्याय अत्याचार असेल त्याची वाचा फोडण्यासाठी संघटना हीच एकमेव असं अ, श- शस्त्र आहे की त्याचे तुम्ही वाचा फोडू शकतात. एकट्याने काही होऊ शकत नाही. त्यामुळे तुम्ही संघटनेत लवकरात लवकर आपण एक तालुक्यावर मीटिंग घेणार आहोत, त्यात तुम्ही अ, सहभागी हो अशी माझी विनंती आहे.
त्या मीटिंगमध्ये समाधान झालं का तुमचं?
शंभर टक्के पन्नास टक्के आमचं समाधान झालं, पण पन्नास टक्के समाधान बाकी आहे. जेव्हा ते अ, त्याच्यावर अंमलबजावणी करतील तेव्हा आमचं खरं समाधान त्यावर अवलंबून आहे.
अंमलबजावणी नाही झाल्या मग तुमच्या काय भूमिका राहील?
आम्ही परत तीव्र आंदोलन असं छेडू आणि येथील पालकमंत्री असेल, प्रशासन असेल, अ, पशु अ, पशुवैद्यकीय विभाग असेल यांना आम्ही ह्या गोष्टी अ, निदर्शनास आणून देऊ.